विधानसभेचा अध्यक्ष बदलणार, राहुल नार्वेकर मंत्री होण्याची चिन्ह. महायुती सरकारमधील तब्बल 8 मंत्र्यांना नारळ दिला जाणार असल्याचा सनसनाटी दावा सामनामधून करण्यात आलाय. त्यामुळे सरकारमध्ये सर्व काही आलबेल आहे का, अशी चर्चा पुन्हा एकदा रंगली आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी वादग्रस्त मंत्र्यांविषयी नाराजी व्यक्त केली असतानाच आता सामनामधून करण्यात आलेल्या दाव्यानं भुवया उंचावल्या. दरम्यान विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना मंत्रिपदी संधी मिळणार असल्याचंही सामनामध्ये म्हटलंय. त्यांच्या जागी गेल्या काही दिवसांपासून सरकार विरोधातच भूमिका घेतलेल्या माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांना मंत्रिपदी विधानसभा अध्यक्षपदी संधी दिली जाईल असाही दावा सामन्यामध्ये करण्यात आला. या सर्व पार्श्वभूमीवर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याशी संवाद साधला. यावेळी बोलताना राहुल नार्वेकर यांनी सांगितलं की माध्यमांमधील बातम्यांवर आपला विश्वास नसून पक्षाच्या नेतृत्वावर विश्वास आहे.
जबाबदारी देतील ती जबाबदारी मी पार पाडायला तयार आहे. आणि शेवटी एक लक्षात घ्यायची गरज आहे, विधानसभा अध्यक्ष असेल किंवा मंत्री असेल किंवा आमदार असेल, शेवटी काम मला लोकांसाठी करायचं आहे, जनतेसाठी करायचं आहे. ज्या भूमिकेत मला काम करता येईल त्या भूमिकेतनं मी काम करेन. अध्यक्ष म्हणून आपण अनेक रेव्होल्युशनरी निर्णय घेतले आहेत. कुठच्या अधिवेशनात 152 लक्षवेधी चर्चेला घेतल्या गेल्या आहेत. ज्या प्रकारे आज विधान भवनाचा असो किंवा नागपूर विधान भवनाचा चेहरा मोहरा बदलतोय, आमदारांना ज्या प्रकारे अधिक ट्रेनिंग दिलं जात आहे, एफिशियन्सी आणि प्रोडक्टिव्हिटी जी विधान भवनात आपल्याला आज विधानसभेत दिसते ती सगळं करण्यात शेवटी हित कोणाचं आहे? राज्याचं हित आहे, राज्याच्या जनतेचं हित आहे. त्यामुळे विधानसभा अध्यक्ष म्हणून निश्चितपणे मी प्रामाणिकपणे काम करायचा प्रयत्न केला आहे. तुमच्या आशीर्वादाने इतर कुठची जबाबदारी मिळणार असेल तर ती पण पार पाडेल.
त्यांनी पुढे सांगितलं की पक्ष देईल ती जबाबदारी मी स्वीकारण्यासाठी तयार आहे. जी पक्षाची इच्छा असेल ती माझी इच्छा असेल असं त्यांनी सांगितलं. मंत्र्यांना डच्चू देणार आहे त्या संदर्भात विचारणा केली असता त्यांनी सांगितलं, सगळे चांगले काम करताय, मात्र पक्षाचा निर्णय सर्वांना मान्य असेल असं ते म्हणाले. मंत्रिपद मिळाल्यानंतर आनंद होईल का असं विचारलं असता तर म्हणाले की मला देईल ती जबाबदारी मी पार पाडणार आहे. विधानसभा अध्यक्ष असेल काय किंवा मंत्री असलो काय, शेवटी जनतेसाठीच करायचं असल्याचं राहुल नार्वेकर म्हणाले. विधानसभा अध्यक्ष म्हणून आपण क्रांतिकारक निर्णय घेतल्याचंही नार्वेकर म्हणाले. अधिवेशनामध्ये 152 लक्षवेधी मांडण्यात आल्याचं त्यांनी म्हटलं. त्यामुळे मी माझ्या पदावर चांगल्या पद्धतीनं काम करतोय, इतर जबाबदारी मिळाली तर ती सुद्धा पार पाडू. अध्यक्ष म्हणून मी माझ्या कामावरती संतुष्ट असून जेव्हा केव्हा मंत्रिपदाची माळ पडेल त्यावेळी पाहू असे ते म्हणाले.